S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्रद्धा आणि भक्तीचे शिवदर्शन. पवित्र श्रावण सोमवार. पवित्र श्रावण सोमवारच्या शुभ मुहूर्तावर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी श्री वैजनाथ मंदिर, देवरवाडी येथे दर्शन घेतले आणि शिवभक्तांच्या मनात श्रद्धा व भक्तीचे नवे किरण पेरले. हेमाडपंथी शैलीतील या शिवमंदिराचा ऐतिहासिक वारसा तेनाली रामाच्या काळातही आढळतो आणि आजही ते आपल्या संस्कृतीचा अभिमान वाढवते. नंदाताई यांच्या हस्ते भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले, ज्यामुळे त्यांनी आपल्या नेतृत्वातील कणखरता आणि जनसंपर्काची परंपरा पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तात्विक भूमिकेचा आदर्श नंदाताई यांनी आपल्या आचरणातून उभा ठेवला आहे. त्यांच्या या भेटीने भाविकांच्या हृदयात नवसंजीवनीचा संचार झाला आहे. या पवित्र शिवमंदिराच्या दर्शनाने त्यांच्या नेतृत्वाला आणखी एक धार्मिक व आध्यात्मिक शक्ती मिळाली आहे, जी त्यांना चंदगड विधानसभा मतदारसंघात अजून दृढ करण्यास मदत करेल. नंदाताई यांच्या या भक्तिपूर्ण प्रवासाला चंदगड भागाच्या जनतेने हृदयपूर्वक आशीर्वाद दिला आहे. श्रद्धा, भक्ती आणि विकासाच्या मार्गावर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांच्या नेतृत्वाखाली चंदगड भागाचा विकास.